हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. वा वा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम. ती वारकरी चालली आहे, थांबवली दिंडी. बाबा अहो थांबा, कुठं निघाले? अगं बाई आम्ही पंढरपूरला चाललो आहे. म्हणजे पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरपूरला जाणार आहे. आणि महाराज घरी न सांगता सात वर्षाची मुलगी घरच्या लोकांना न सांगताच त्या वारकऱ्यांमध्ये गेली आणि पायी पंढरपूरला. दरमजल दरमजल करत करत एक एक दिवस देवाचं भजन चालू आहे. आणि महाराज पंढरपूरच्या दिशेने एक एक दिवसाचा मुक्काम, एक दिवसाचा प्रसंग आहे. आमच्या जनाबाई महाराज दिवसभर काम केलं आणि संध्याकाळी घरी आल्या. आणि घरी आल्याच्या नंतर आता स्वयंपाक करायचा डबा उघडला तर डब्यात पीठ नाही. आता दिवसभर काम धंदा करून दमलेल्या जनाबाई घरी आल्या, डब्यात पीठ नाही, भाकर तर खावी लागेल. महाराज थोडं धान्य घेतलं आणि आमच्या जनाबाई दळायला बसल्या. त्याचं दृश्य तुम्हाला दाखवायचं आहे. आता जनाबाईचं आपण स्वागत करू, हा भजन होईल. हा नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई. नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई.
नमः पार्वती पते हर हर. जाते गे फिरते गे. सुंदर माते जाते गे. आमच्या जनाबाईची आता हाक ऐकून भगवान पंढरीनाथ जनाबाईच्या हाकेला धावून येत आहे महाराज. तू ये रे बा विठ्ठला, रे बा विठ्ठला.
ऐका, आता जना जनाबाई महाराज ओव्या म्हणताय. आता देव आल्याबरोबर ओव्या बदलल्या. आता जनाबाई पुढे म्हणताय आणि भगवान परमात्मा माग म्हणता महाराज. आणि काय म्हणू लागल्या जनाबाई? पांडुरंग माझा पिता गे, रखुमाई माझी माता गे. देव सुद्धा जनाबाईच्या पाठीमाग तेच म्हणताय, पांडुरंग माझा पिता गे, रखुमाई माझी माता गे. माता माऊल्यांनो, रखुमा भगवान परमात्मा जनाबाईच्या पाठीमाग तसंच म्हणताय, पांडुरंग माझा पिता गे, रुक्मिणी माझी माता गे. आणि आपल्या भक्ताला मदत करण्याकरता महाराज जगाचा चालक मालक असणारा भगवान परमात्मा विटेवरून खाली उतरला.
तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, ए तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, हा नंदी वाहन शोभते तुला, हे नंदी वाहन शोभते तुला. शंकरा उघड तिसरा डोळा, दर्शन दे मला महादेवा, उघड तिसरा डोळा, दर्शन दे मला.
तुझ्या जटेमध्ये